तर मी कविता वाचनासाठी इथे आमंत्रित करते एबीपी माझाचे संपादकीय प्रमुख माननीय श्री राजीव खांडेकर यांना.
की कविता ऐकायसाठी इतक्या मोठ्या संख्येनं लोक जमलेत. मला असं आठवतंय की गेल्या वीस पंचवीस वर्षांमध्ये ज्या परंपरा पद्धती आपल्याकडं नव्हत्या, ज्या नव्यानं सुरू झाल्या, त्यात एक जी दिवाळी पहाट की जी पूर्वी नव्हती, पण आता गावोगावी दिवाळी पहाटेचे कार्यक्रम सुरू झालेले आहेत. दुसरी परंपरा जी अलीकडं सुरू झाली पण जी सगळ्या महाराष्ट्रव्यापी झाली, ती पाडव्याच्या दिवशीच्या शोभायात्रा ज्या महाराष्ट्रभर आता निघतात. तिसरी परंपरा जी महाराष्ट्र टाइम्सनं सुरू केली, नंतर लोकमतनं केली, ती नवरात्रामध्ये विशिष्ट रंगांचे कपडे घालून, ते पूर्वी फक्त बायकांपुरतं होतं, आता मी बघतो की पुरुषसुद्धा तसेच सगळा महाराष्ट्र एकेका रंगामध्ये रंगलेला दिसतो. मला असं बघायला खरंच आवडेल की महाराष्ट्रभर हा जो राज ठाकरेंच्या प्रेरणेतून कार्यक्रम होतोय आणि इतके कवी जे मुळामध्ये कवी नाही आहेत ते कविता म्हणतायत आणि असे कार्यक्रम ह्या दिवशी महाराष्ट्रभर होत आहेत आणि जागोजागी ठिकठिकाणी या पद्धतीनं कवितांचं वाचन होतंय. म्हणजे मला डोळ्यासमोर आलं तरीसुद्धा मन असं उल्हसून गेलं आणि आनंदानं मन भरून गेलं की असे कार्यक्रम, ही परंपरा जर महाराष्ट्रभर पसरेल तर काय सुंदर, म्हणजे सगळ्या देशाला हेवा वाटेल, जगाला हेवा वाटेल, असं काहीतरी यातून निर्माण होईल. आणि त्यामुळं अशा कार्यक्रमाचं आयोजन केल्याबद्दल आणि त्यात बोलवल्याबद्दल खूप मनापासून आभार. मी जी कविता म्हणणार आहे ती कुसुमाग्रजांचीच स्वधर्म या नावाची आहे. खरं तर ह्या कवितेच्याबद्दल मी असं सांगेन की आपल्यापैकी प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये कधीतरी असा एक प्रसंग येतो आणि आपल्याला अमुक पद्धतीनं आपण का वागू शकलो नाही, इथं असं आपण का करू शकलो नाही, अमुक एखादा असा वागला आणि त्यानं त्याचं कसं त्याला काहीतरी मिळालं आणि आपल्याला त्याच्यासारखं वागता येत नाही, याची मनामध्ये खंत होते, मन खंतावतं, दुःख होतं. आणि खरं तर असं आहे की आपण जसे असतो तसेच आपण असतो, त्यामुळं आपण इतर कुणासारखं बनण्याचा उगाच प्रयत्न करायच्या फंदात पडू नये. तुमचं तुमचं जे आहे तेच, तीच तुमची ओळख आहे आणि तीच खूप महत्त्वाची आहे, तोच तुमचा स्वधर्म आहे, या अर्थाची ही कविता.
दिवसाचा गुण प्रकाश आहे, रात्रीचा गुण श्यामलता. दिवसाचा गुण प्रकाश आहे, रात्रीचा गुण श्यामलता. गुणगगनाचा निराकारता, मेघांचा गुण व्याकुळता. माझ्या मते इथपर्यंत सगळ्यांना कळलं असेल. श्रेयस करते असो नसो वा, निज धर्माविण नाही गती. कैद चराचर आपुल्या ठाई, त्यात मुक्तता त्यात रती. चराचर म्हणजे निसर्ग. सांगशील का कधी धरेला, वाहत जातू जलापरी. आपण कधी जमिनीला असं सांगू शकतो का की तू पाण्यासारखं वाहत जा? नाही सांगू शकत. सांगशील का कधी धरेला, वाहत जातू जलापरी, धगधग त्या बिजलीस बसाया, दवाप्रमाणे फुलावरी. आपण बिजलीला कधी असं दवाप्रमाणे फुलावर बस असंही सांगू शकत नाही. तसेच आहे मी पण माझे, तयासारखे तेच असे. तसेच आहे मी पण माझे, तयासारखे तेच असे. अपार काळामध्ये बनावट एकाची दुसऱ्यास नसे. अभेद्य असले अभेद्य असले अजिंक्य असले, भले बुरे पण तुटेल का? तुटल्यावरती आणिक काही, शून्या वाचुनी उरेल का? मला असं वाटतं की यातनं जो काही बोध आहे की आपण आपल्यासारखंच असावं, राहावं, ही या कवितेतून फार नेमकेपणानं, चपखलपणानं असं त्यातनं आलेलं आहे, जे माझ्या खूप हृदयाच्या जवळची अशी कविता आहे. आणि माझी खात्री आहे की यानंतर आपल्या मनामध्ये कधी हा असा का, तो तसा का असा प्रश्न येणार नाही. आपण जसे आहोत तेच अस्सल आहे, आपण तसंच राहावं. एवढंच बोलून या शुभदिनी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देऊन थांबतो. नमस्कार.